तुम्ही जिल्हा परिषदला साहेब सोबत होते, याच्यापूर्वी सुद्धा आम्ही एवढे आंदोलन केले, मधात जीबी बंद पाडली. त्या नांदेड जवळच्या वीस किलोमीटरवर साहेब एकशेच लोक आहेत आणि ते कोणाच्या तरी याच्यावर जगायलेले आहेत.
हा हा
त्याच्यामुळं तिथली संख्या आजही आता मी आवाज म्हणजे सगळीकडं ठीक आहे, एखाद्या ठिकाणी तीन व्हॅकन्सी असेल तर दुसऱ्या त्या प्रमाणात दुसऱ्या ठिकाणी तशीच व्हॅकन्सी राहावं, पण तिथं एकशेच आहे.
आहे साहेब, आता ते नवीन
तिथले शिक्षक आम्ही उचलण्याचा दुसरं काढण्याशिवाय दुसरा आमच्याजवळ काही नाही, परंतु ते तिथले शिक्षक निघत नाही, याच्यासाठी तर आवाज उठवूच.
हो सर, बरं
परंतु आता हे यांचा आंदेगाव सारखा प्रश्न तुम्ही सोडवतात का?
सोडवलेलं आहे सर. त्यांच्या ते एक शिक्षक दिलेला आहे, एक शिक्षक कार्यरत आहे.
नाही म्हणाले
त्यांचं नाव सांगा, किती दिवसापासून आहे, किती वाजता येतात?
भंडारे होते, भंडारे होते अगोदर आणि
राठोड सरांना बोलवा इकडे. राठोड सरांना बोलवा सर, केंद्र
बोलवा केंद्र प्रमुखांना.
आंदेगावला आंदेगावला कल्याणकर होते, कल्याणकर आहे
कुठला तरी तात्पुरता
तो हे दोन्ही गोष्टी खोट्या आहेत साहेब, दोन्हीकडे नाही. आंदेगाव पश्चिमला नाही, आंदेगाव जुनेमध्ये पण नाही. आंदेगाव पश्चिम तिथं बंदच असल्यासारखे आहे. आंदेगाव जुनेमध्ये केंद्र प्रमुख कधीतरी येऊन एका दिवशी उघडतात आणि वरून आम्हाला सांगून जातात की तुमची शाळा बंद पडते म्हणून मी चालू ठेवायला, तुमचे तुम्ही प्रयत्न करा.
साहेब.
आणि आमचे लेकरं प्रायव्हेट वर्गणीमध्ये आहेत तर तिथं नोटीस यायला चौकशी लावा आणि त्याचे लेकरं टिशा काढून घेऊन जाण्यात शाळेत पाठवा. एकतर शिक्षक नाही, शाळेत पाठवा म्हणलं तर बाकी कागदोपत्री सगळं चालू आहे. तिथून काढून टाका म्हणाले, तिकडून गावावर पाठवा म्हणाले, गावात पाठवलं तर शिक्षक नाही. नेमकं करावं काय आम्ही? अर्धी पिढी तर बरबाद झाली.
आपण काय केलं, काही अंशकालीन शिक्षक निर्देशक त्यांना आपण या आधी शाळेत दिले आहे. आता आंदेगाव पश्चिम आणि आंदेगावला दोन्ही आपण अंशकालीन निर्देशक दिले आहे, ते दोघे त्या ठिकाणी काम करत आहे.
अंशकालीन म्हणजे किती आले? त्यांचा कोर्टाचा निर्णय लागला वाटते ना एक मागच्या चार महिन्यापूर्वी.
आपल्याकडे सर हो लागला, हो कोर्टामध्ये लागला. himayatnagar फक्त तीन होते आपल्या कोर्टामध्ये, बाकीचे आपण हातगाव त्यांना ऍडजस्ट करून घेतलं. हातगावमध्ये ऍडजस्ट झाले.
नाही, किती आहेत अंशकालीन आपल्या तालुक्यात किती आहे?
आता आपल्याकडे सहा सहा शाळा आहेत, सहा शाळेमध्ये अठरा अठरा जण आहेत. सहा शाळा, तीन तीन प्रत्येक शाळेत तीन तर अठरा अठरा लोक आहेत सर आपल्याकडे. बाकीच्या शाळेवर आपण सगळी व्यवस्था केली आहे.
यांची विद्यार्थी संख्या किती आहे?
आंदेगावला अठ्ठेचाळीस आहे आणि आंदेगाव पश्चिमला एक पाच तास आहे
इथली विद्यार्थी संख्या किती आहे यांची? अरे बाप, एवढी विद्यार्थी संख्या आणि एक
अठ्ठेचाळीस.
साहेब सन्माननीय साहेब, सर्वच चौदा शाळांमध्ये आपण तात्पुरती व्यवस्था केलेली आहे.
ठीक आहे. आपण
यांच्या शाळेला जर ते निदेशक आहेत जे की मानवी तत्वावर आहेत सात हजारावर.
नाही, अशी चुकीची माहिती
हा साहेब, निदेशक साहेब, काही शाळांवर शिक्षक आहेत, काही शाळांवर अंशकालीन निदेशक आहेत सर.
ते अठ्ठेचाळीसची संख्या आहे, तुम्ही अठ्ठेचाळीसची विद्यार्थ्याची संख्या असून सुद्धा तुम्ही शाळेला लॉक लागायला किती दिवसापासून आहे?
हा सर,
दोन वर्ष.
तर शिक्षकच नाही सर, तात्पुरती
साहेब, अर्धी पिढी त्यातले चाळीस
तुम्ही किती
व्यवस्था.
लेकरं शाळा बाह्य झाले.
दिवसापासून
हा सर,
जिथले जे जे
एक्स्ट्रा साहेब जास्तीचे शिक्षक नाहीत आपल्याकडं, काही शाळांवर आपण शिक्षक.
हो ते मी समजू शकतो, ते समजू शकतो,
हा सर,
सर, सर मला एक मिनिट बोलू द्या.
परंतु जिथं
हा सर,
तुमच्याकडे शिक्षक नाही तर तुम्ही चौकशीला कशाला गेल्या हो सर?
ज्या सोयीच्या शाळा तुम्ही थांबा, तुमचा विषय संपलेला आहे हो. तुमचा किती बोल शासन चाळीस वरून तीस वर यायला आता तीस तीस मुलामागे एक शिक्षक द्यायला तीस अठ्ठेचाळीस आहेत.
ठीक आहे सर, ठीक आहे, मी दुसरा शिक्षक देतो सर. ठीक आहे सर, तो तो एक निदेशक तसाच ठेवून दुसरा एक शिक्षक देतो सर.
आपण एक आता दहा जरी विद्यार्थी असले तर एक शिक्षकी शाळा बंद केलेली आहे.
हो सर, हो सर,
आता दहा जरी शिक्षक असले, एक किलोमीटर गावाच्या वस्ती असली तर तिथं एक म्हणजे वस्ती शाळा दिली होती, तिथलेच आपण ग्रामपंचायतनं ठराव घेऊन तिथं एक विद्यार्थी गावातला दिला, तिथं सुद्धा आता एक शिक्षक देता येत नाही आपल्याला, माहित असेल ना तुम्हाला.
हो सर, हो हो सर, तिथे एक दुसरा शिक्षकाची व्यवस्था करतो सर.
वस्ती शाळा आपण त्यावेळेस दहा पंधरा घेतल्या होत्या साहेब वस्ती शाळा अशा.
ठीक आहे सर, दुसरी एक व्यवस्था करतो.
तात्काळ इथं दोन शिक्षकाची व्यवस्था करा.
हो
आणि बऱ्याच ठिकाणी मान्यपदा एवढं असल्यावर द्यायला काही अडचण नाही ना.
नाही साहेब, अशा फार कमी शाळा आहेत.
चौदा बाकी चौदा शाळेची काय पटसंख्या म्हणजे विद्यार्थी संख्या
विद्यार्थी संख्या आंदेगाव पश्चिम दहा, आंदेगाव चौतीस.
सर चौदा शाळेमध्ये कपाटाची वाडी सत्तावीस, त्यानंतर भिशाच्या वाडीला चौतीस, त्यानंतर पवारवाडीला चार विद्यार्थी आहेत, तिथे एकही शिक्षक नाही. त्यानंतर घारापूरला बावीस विद्यार्थी आहेत, बिगिनर बिगिनर शून्य शिक्षक म्हणतात ना, शून्य शिक्षक म्हणाले.
वर गेली तिथं दोन.
हो सर, हो सर.
साहेब, शिक्षण विभागाचा एक प्रश्न आहे. सरसम इंदिरा कॉलनीमध्ये एक शाळा आहे, जिल्हा शिक्षिका शिकवते सर. तिथं मंजूर पदे तीन आहेत आणि तिथं शिक्षक नसल्यामुळे एकच शिक्षिका आता खेळ घेत आहे, अं, शिकवत आहे. सांस्कृतिक कार्यक्रम एकच अं, शिक्षिका करत आहे.
मी कन्या himayatnagar च्या श्री साताळे सरांची ऑर्डर काढलेली आहे. आता तिथली शिक्षण समिती, तिथले पदाधिकारी त्यांना
अनाधिकृत शाळा चालू आहेत आपल्या तालुक्यामध्ये, त्यांच्यावर कडक कारवाई करणे. आणि हे जे काही जिल्हा परिषदचे शिक्षक आहेत ते सुद्धा ते शाळा चालवतात आणि जिल्हा परिषदचे विद्यार्थी आपल्या शाळेत घेऊन जातात, हे मी तुम्हाला निदर्शनास आणून देतो. ज्यांच्याकडे परमिशनच नाही अशा खूप शाळा चालू आहेत, त्याच्यावर जरा नियंत्रण करावं एवढीच मेहरबानी.
सन्मान्य अध्यक्ष साहेब, अशा संदर्भामध्ये.
त्या शाळा खाजगी शाळेच्या प्रवेशाबद्दल इथला शिक्षण विभागाचं कुठलंही लक्ष नाही आहे, कारण की मनमानी कारभार, मनमानी सीट्स आणि मनमानी प्रवेश फी याकडे वारंवार तक्रारी सुद्धा केल्या असतात, तर ते आमच्या अधिकारामध्ये येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि इथले काही खाजगी संस्था ज्या आहेत त्या खाजगी संस्थेवर जे शिक्षक आहेत ते स्वतः सुद्धा त्यांच्या क्लासेस, त्यांचे इंग्लिश स्कूल असे खोलत आहेत आणि त्यांच्याच शाळेवर हे शिक्षणाधिकारी शिक्षणाधिकारी म्हणजे शिक्षण विभाग तिथे हे शासकीय कार्यक्रम तिथे घेत आहेत. म्हणजे जसे की विज्ञान प्रदर्शन असो किंवा शालेय क्रीडा स्पर्धा असो, जे की जिल्हा परिषदला चांगलं ग्राउंड सुद्धा आहे, कारण की तितकी चांगली ग्राउंड तुम्ही डेव्हलप करायचं सोडून खाजगीकरणाला, खाजगी शाळेला हे डेव्हलप करण्याचा प्रयत्न करायचा. एक मुद्दा हा झाला साहेब. आणि दुसरा एक मुद्दा असा आहे की himayatnagar च्या तालुक्याच्या सर्व शाळेला लाजवेल अशी himayatnagar ची कन्याशाळा, जिल्हा परिषद कन्याशाळा ही आहे सर, महात्मा फुले स्मारकाजवळ. त्या शाळेमध्ये इतके चांगले उत्तम गुणवंत विद्यार्थी सुद्धा नावाजलेले येत आहेत, परंतु त्या शाळेची जी अवस्था आहे ती रूमची खोल्याची ही काही रूमची ती बघवता येत नाही. त्या शाळेला खूप काही असं डेव्हलप हे सोय खर्चानं गावकऱ्यांना, व्यापारी व्यापारी लोकांना हे सोयस्फूर्तीने करून सोय खर्चातून करून दिलेलं आहे. परंतु शासकीय ही जरी मदत मिळाली तर कुठलाही पालक हे आपल्या विद्यार्थ्यांना खाजगी शाळेत टाकायला प्रवृत्त होणार नाही. हे एक विनंती आहे की आम्हाला त्या शाळेसाठी आपण एक इमारत, दोन मजली इमारत, जागा कमी आहे. आमच्या ठाकरे मामा जे त्यांचे जे पूर्वजांनी जी दिलेली जागा आहे आणि तिथं उत्कृष्ट अशी लाजवेल, चांगल्या चांगल्या इंग्लिश स्कूलला लाजवेल अशी शाळा आहे, कारण की पूर्ण सोय खर्चाने ती शाळा टेक्नॉलॉजी झालेली आहे, सर्व त्यांचं काम चांगल्या पद्धतीने चालू आहे. परंतु जी इमारत आहे ती बसण्यासाठी जी जागा कमी पडत आहे, त्यासाठी आम्हाला एक दोन मजली इमारत ही त्या शाळेसाठी बांधावी अशी आम्हाला एक अपेक्षा आहे. आपण एकदा व्हिजिट बी तिथं द्यावी, कारण की तुम्हाला पण वाटेल की इतकी. परंतु अजून एक शोकांतिका आहे की त्या शाळेवर शिक्षण विभागाचं लक्ष नाही आहे. स्वच्छ जे पाठीमागे गेल्या वर्षी जी हे होती, एक स्कीम होती की सुंदर शाळा, पण त्या शाळेमध्ये त्या शाळेचं नाव डावललेलं आहे, कारण की तिथं मुख्याध्यापक सुद्धा चांगले आहेत, परंतु ज्या शाळेला एकही झाड नाही त्या शाळेला प्रथम बक्षीस दिलेलं आहे. हे असे इथलं शिक्षण विभागाचं गलतचं राजकारण म्हणा किंवा काम म्हणा असं या ठिकाणी चालू आहे.
येणार नाही. डीपीडीसी अंतर्गत त्याला निधी मागून त्यांची आपल्याला पूर्तता करता येईल.
जे शाळा डेव्हलप होत आहे, ज्याच्यातून विद्यार्थी गुणवंत होत आहे, त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
मी स्वतः येतो, तुम्ही सांगितलेल्या सुद्धा शाळेला भेट देतो आणि तालुक्यातल्या प्रत्येक शाळेला मी स्वतः भेट देणारच आहे. माझा आणखी कार्यक्रम सुरूच झालेला नाही, हे भारतमध्ये चालू आहे. सगळ्या काळजी करू नका, सगळ्या सगळ्या क्षेत्रामध्ये रिझल्ट.
म्हणजे आज शिक्षणाबद्दल आहे की नाही, कोणाचं सर्टिफिकेट मिळत नाही, कोणतं कोणतं प्रमाणपत्र मिळत नाही, धात्रक सर आहे ते तर. आणि बोलायला गेलं तर मला काहीच होत नाही म्हणते डायरेक्ट.
धात्रक सरकडे माईक द्या.
कोळी महादेव आणि मन्नोर आणि खरे आदिवासी याच्यामध्ये वाद झाला होता आणि तिथं याचिका दाखल म्हणजे गुन्हा नंबर वीस ऑब्लिक दोन हजार सोळा अंतर्गत रजिस्टर नंबर ते दप्तर तपासणीसाठी एक समिती नेमली होती आणि डी वाय एस पी घुगे साहेब त्यावेळेस भोकरला होते. जवळपास वीस शाळेला त्यांनी असं म्हणजे खरे आदिवासी आणि बोगस आदिवासी याच्यामध्ये संघर्ष असले त्या श्रीरंगणी शाळा आले. डी वाय एस पी साहेबांना त्यावेळेस मी विरोध केला. घुगे साहेब होते आमच्यातले, तत्काल म्हणजे माजी सरपंच बाबूराव गड्डमावर तिथं शाळेमध्ये हजर होते. रात्री सात आठ वाजताची गोष्ट होती. त्याच्यानंतर नारायणरावजी करेवाड चेअरमन साहेब होते. असे बरेचसे प्रतिष्ठित नागरिक आणि माजी सरपंच होते. डी वाय एस पी घुगे साहेबांना मी विरोध केला, साहेब तुम्ही म्हणलो हे दप्तर नेऊ नका, कारण विद्यार्थ्याचं नुकसान होते, तुम्ही याची उलट आम्हाला छायांकित प्रत तरी द्या आणि छायांकित प्रत दिली तर आम्ही विद्यार्थ्याच्या पुढे प्रवेश निर्गम असेल, टी सी असेल किंवा काही बोनाफाईड असेल तर आम्ही त्यांना देऊ शकतो. पण काय झालं, आमचे तत्कालीन जे बीओ अमरावतीचे सुरजुसे साहेब होते, त्यांनी घुगे साहेबांचा फोन केला की त्यांनी मला लगेच काही की म्हणजे ताबडतोब द्या, नाही तर मी तुमच्यावर कारवाई करतो. मी इकडे घुगे साहेबाला विरोध करायलो डी वाय एस पी साहेबाला, पण आमच्या बीओनं काय की मला लगेच फोन केला की तुम्ही देता की तुमच्यावर कारवाई करू. वास्तविक पाहता ते रेकॉर्डची छायांकित प्रत तरी आम्हाला द्यावं लागत होती. मग त्यानंतर ते रेकॉर्ड काय की पोलीस स्टेशन हिमालयामध्ये जप्त झालं. त्यावेळेस माझी तिथं दहा दिवस ऑन ड्युटी मला रोज बोलत गेले आणि एकोणीसशे त्र्याऐंशी पासून मन्नेरवार मन्नेरवार होतं, मन्नेरवारचं लूक कसं झालं हे मेलवा त्र्याऐंशीला जे मुख्याध्यापक होते त्यांना माहीत आणि त्यावेळेस जे पालक नाव टाकत गेले त्यांना माहीत. मी विरोध केला पण त्यांनी काही हे केलं आणि दप्तर गेलं. त्याच्यानंतर अगोदरचे सरपंच मान्य सुभाषराव शिलेवाड होते, त्यांनी एक याचिका राठोड साहेबांना ते दाखल करायला लावली होती. त्याच मी गेलो, मग त्या कोर्टामध्ये सांगितलं की तुम्ही मुख्याध्यापक आहात आणि तुम्ही जर शासनाच्या विरोधात जर अशी केस करता तर तुमच्यावर कारवाई होईल. ही ही गंभीर बाब आहे, तुम्ही शासनाचे माणसं आणि तुम्ही याची म्हणजे कोर्टात जायचं नसते. त्यानंतर आता आता विद्यमान सरपंच आमचे पवन करेवाड आहेत, यांनी किनवटला यांचे ग्रामपंचायत सदस्य हे यांची पार्टी नोंद आल्यानंतर मला त्यांनी बोललं की तात्काळ हा रेकॉर्ड
आता काय आपल्याला रेकॉर्ड आणायचं ना, मी मी त्याच्याविषयी पर्च्युएशन करतो, रेकॉर्ड आपण आणून घेऊ, तर शाळेला उपलब्ध करून देऊ.
thank you. हा.
कुठं आहे काय नाही मी घेतो जिल्हाधिकारी महोदयांना बोलून.
प्रत्येक म्हणजे आपल्या पूर्ण तालुक्यातले म्हणण्यापेक्षा किनवटपर्यंत आज आमचं रोडला हॉटेल असल्या कारण माहीत आहे.
यांचं नांदेड ते तुमच्या किनवटपर्यंत अप अँड डाऊन आहे सर जिल्हा परिषद शिक्षकाचं. जसं की पर डे दोनशे अडीचशे किलोमीटर जर रन मारून हे लेकराला काय शिकवत असतील सर. हे पहिले जर बंद झालं ना साहेब, याच्यामध्ये शिक्षकाची संख्या जरी कमी झाली ना तर यांनी अप अँड डाऊन जर बंद केलं तर मला वाटते त्याच्यात थोडंसं भर पडत. आणि दुसरं सांगायची गोष्ट म्हणजे साहेब, यांच्या या शिक्षक लोकांच्या अप अँड डाऊनमुळे आम्ही कंटाळून प्रायव्हेट शाळेमध्ये शाळा टाकले. मुलं ग्रॅज्युएशन चांगलं असते वाजता काहीतरी त्यांच्या मुलाचं भविष्य विचार करू, तर हे जिल्हा परिषदचे काही कर्मचारी जिल्हा परिषदचे विद्यार्थी कमी व्हायलेत म्हणून यांनीच कुठल्या तरी एखाद्या कार्यकर्त्याला लेखी तक्रार देऊन असं असणारे म्हणजे बाहेरच्या दुसऱ्या शाळेत यांना शिकू द्यायचं नाही, नाहीतर तुमच्या मुलाची तुम्ही टीसी घेऊन जाऊन आम्हाला तक्रार करावी. आणि यांचं जर आपण डाऊन बंद केलं ना सर, आपण आज मला सांगा तुम्ही नांदेडहून यायला याला दीड ते दोन तास लागायचं आणि जायला दोन तीन तास, आल्याच्या नंतर हे पाय लांब करून टेबलावर जेवण करायचं, झोपायचं सर, काहीच काम करणार नाही मास्तर डे, कुठलंच मास्तर काम करत नाही साहेब. हॅलो. आणि खरंच तीनच्या ट्रेनला तर सगळेच चालेल, ते तर तुम्हाला चांगलंच पहिले.
आपण मुलीच त्यांना दिलेले आहेत.
आमचे लेकरं का राहू नये? आम्ही शेतकरी आहोत, आमचे लेकरं राहू नये? आमच्या लेकरांना भीक मागा, आम्ही भीक मागली तशी यायच्या पाठीमागे राहा का आम्ही? थांबा नाही हो तुम्ही.
हॅलो, मुख्य
अहो हे नांदेडहून आले.
ऐकून घ्या, हे सुद्धा जे नियम आहेत मुख्यालय राहणं हे कर्तव्य आहे. आता तिथं बाजूला आपले एस डी एम साहेब होते, त्यांचं नाहीच आता गेले कांबळे साहेब, त्यांचं अभिनंदन करतो. आजही ते तालुक्याच्या ठिकाणी हप्त्यातून दोन पाच दिवस, दोन दोन दिवस तरी चार दिवस तरी राहतात. म्हणजे पूर्ण तालुक्याचे एस डी एम असून सुद्धा दोन्ही तालुक्याचे आपल्या, परंतु आम्हाला फारशी हे नाही, तुम्ही कुठेही राहा, ठीक आहे, नियम असतील, परंतु आपल्या कर्तव्य बजावित असतेवेळेस कमीत कमी प्रामाणिकपणे सेवा दिली पाहिजे. आता ठीक आहे, राहायला पाहिजे, परंतु तसं होत नाही. नियम सगळ्यालाच माहित आहे. तुम्ही सांगता की तुमचे जिल्हा परिषद, माझे सुद्धा, मी आम्ही सुद्धा सातव्या सातव्या वर्गापर्यंत गावाच्या जिल्हा परिषद आजही मुलं मुली शिकवलेली आहेत. सगळ्यांनीच आपण त्याच्यातूनच गेलेलो आहोत. त्याच्यानंतर त्या शाळा मग आपण दुसरीकडे बघितलेले आहे, परंतु त्यांनी कुठे ठेव, आम्ही हे जीबी मध्ये सुद्धा तुम्ही जे आज पोटतिडकीनं प्रश्न विचारला, मी जीबी मध्ये मांडला होता. शाळा आम्ही आठ वाजता चालू करा म्हणलो होतो. साहेब सबरेकर साहेब नाहीत का, जनरल बॉडीच्या मीटिंग मध्ये आमच्या आठ वाजता शाळा चालू करा, परंतु तसं होत नाही. आता हे चालत आलेलं आहे. परंतु आम्हाला तुम्हाला प्रामाणिक एवढंच सांगतो की सगळ्या शाळांमध्ये गोरगरिबाची मुलं जिल्हा परिषदच्या शिकतात.
आणि आज आलेले सुद्धा इथं अधिकारी वर्ग, आपण सुद्धा जिल्हा परिषदच्या शाळेमधून गेलेले आहोत. आम्हाला म्हणायचं नाही की, परंतु आपण त्या त्या वेळेमध्ये प्रामाणिक काम करावं. मागे काय झालं मला माहित नाही, परंतु आता तुम्हाला करावंच लागेल. आता माफी नाही. मी पुन्हा पुन्हा सर तुम्हाला सांगतो आणि सांगणार. तुमचं फार वेळ झाला, मी घेणार आहे, तुम्हीच काय
त्यांना संडास अं, संडासची आणि आपलं टॉयलेटची आणि बाथरूमची व्यवस्था नाही सर. लहान लहान मुलं रोड क्रॉस, ऐका की, रोड क्रॉस करून दुसऱ्या बाजूला टॉयलेट जातात आणि त्यांना सेफ.
घेऊ आता येणाऱ्या येणाऱ्या डेप्युटीची येणाऱ्या डेप्युटीची मध्ये टाकून देऊ, आठवण करू.
डोलारी ते पेनगंगा विदर्भ मराठवाडा जोडणारा रस्ता.
शिक्षण झाल्यावर आरोग्य आहे असं आपण गृहीत धरू.
जिल्हा जिल्हा परिषद शाळा जुनवट
सगळ्या शाळेला मी भेटी देणार आहे.
शाळा एक बिल्डिंग जी आहे दुधवडची, ते पूर्णतः एक साईड पडायला आलेली आहे. दुसरी बिल्डिंग गळायली, त्यावर आम्ही विचारलं असता वारंवार सांगतो की बा याच्यावर टाका, काहीतरी रिपेअरिंग करा, असं कोणी ते म्हणतात दुधाला रिपेअरिंग नाही. सरळ फोन त्यातून फोन करतात. व्हिडिओ साहेबांच्या कॅबिनमध्ये फोन येते, फोन स्पीकरमध्ये राहते, मास्तरला धमक्या. नाही मामा, एक पूर्ण.
या himayatnagar तालुक्यामध्ये आहे. चारशे सतरा मध्ये जवळपास तीनशे अकरा शिक्षक तुमच्याकडे कार्यरत आहेत, म्हणजे शंभर शिक्षक कमी आहेत. म्हणजे ही परिस्थिती काय आजची नाही आहे साहेब, हे आम्ही दोन हजार दोन पासून सभागृहात पंचायत समितीमध्ये जिल्हा परिषदमध्ये काम करत असताना सुद्धा हीच परिस्थिती होती. पण आज जी परिस्थिती आपल्या या शिक्षण विभागाची आणि दयनीय आहे, अतिशय गंभीर बाब आहे. तुम्ही चौदा शिक्षक म्हणजे चौदा शाळेवर दोन शिक्षकाचा नियम असताना सुद्धा, शासनाचा दोन शिक्षकाचा नियम असताना सुद्धा तुम्ही एक शिक्षक सुद्धा ठेवत नाही आणि माहिती सुद्धा सभागृहात चुकीची देता की तिथे शिक्षक आहे. नंतर माहिती खोदून विचारल्याच्या नंतर ज्या वेळेला त्या गावचे नागरिक म्हणतात की बुवा आमची तिथे शाळेत मुलं अठ्ठेचाळीस आहेत, त्यावेळेला तुम्ही सांगता की आम्ही तिथं अंशकालीन निदेशक दिलेले आहेत. मला एक म्हणजे एका मिनिटासाठी तुम्हाला एक विचारतो, अतिरिक्त शिक्षकाची संख्या किती आहे तुमच्याकडे? कोणत्या शाळेवर अतिरिक्त शिक्षक आहेत?
एकही नाही, एकही नाही सर.
नक्की तुम्ही म्हणजे खात्रीशीर सांगता तात्पुरती व्यवस्था? हा, तसं त्यांना का विचारता तुम्ही? बीओ आहे का ते आहे? ते कोण आहे?
आता सध्या नाही साहेब. बावीस तेवीस बावीस तेवीसचे जे संच मान्यता आहे त्या संच मान्यतेप्रमाणे अतिरिक्त शिक्षक नाहीत साहेब,
तुम्ही अजून जबाबदारीने सांगा, अतिरिक्त शिक्षक कुठं कुठं आहे तुमच्या शाळेवरती? नक्की आहे तुमच्याकडे, मला माहिती आहे.
नाहीत साहेब.
बरं ठीक आहे, जे असेल ते असेल, पण या परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही चौदा शाळेवर जर शिक्षक ठेवत नसाल, आता दुसरे विभाग आहेत म्हणून मी थोडंसं आता सर्वांचे शिक्षण विभागाबद्दल ज्या ज्या लोकांचे प्रश्न आहेत त्यांना आता स्वतः आमदार साहेबांना आश्वस्त केलेलं आहे की मी प्रत्येक शाळेला भेट देणार आहेत आणि आमदार साहेबांना जर एखादा विषय सांगितला तर ते विषय त्या विषयाला तडीला नेणारे म्हणजे त्यांचं व्यक्तिमत्व आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठेही गाफील राहू नका. ते प्रत्येक शाळेला भेट देणार म्हणजे देणार, ते देतील, त्यांचे प्रतिनिधी देतील, कोणी देतील, पण तुमच्या प्रत्येक शाळेचा तिथं म्हणजे घेतल्या जाईल समाचार काय आहे ते. त्याच्यामुळे तुम्ही या सगळ्या गोष्टीचा थोडंसं म्हणजे विचार करा. आणि साहेबांना जसं आता सांगितलं आमदार साहेबांनी की आपण खूप मोठं काम आहे तुमचं, ज्ञानदानाचं काम म्हणजे तुम्ही म्हणजे सेवा खूप मोठी सेवा आहे तुमची आणि आरोग्याची सेवा म्हणजे ते कुठं पैशात मोजणारी गोष्ट नाही आहे. आणि त्याच्यामध्ये जर आपण अशा पद्धतीने हलगर्जीपणा करत असेल, प्रत्येक लोकांचं म्हणणं आहे की तुमचे शिक्षक तीन वाजताच्या गाडीनं नंदीग्रामला निघून जातात, हे जर विषय असेल तर अतिशय गंभीर आहे. त्याच्यामुळे तुमचे शिक्षक चारच्या नंतर जसं साहेबांनी सांगितलं दहा ते चारच्या दरम्यान असल्याच्या नंतर ठीक आहे. आणि दुसऱ्या सुद्धा सर्व कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा विनंती वजा सूचना आहे की चारच्या पाच जे काही ऑफिस टाइम आहे त्यांचा पाचचा आणि तुमचा शिक्षकांचा चारचा, याच्यानंतर तुम्हाला कुठं जायचं ते जा, साहेबांनीच परवानगी दिली तुम्हाला, त्याच्यामुळे काही नाही. पण ही जे टोलवा टोलवी किंवा हलगर्जीपणा चालत होता तहसीलमध्ये असो होता का पंचायत समितीमध्ये, तहसीलदार मॅडम, बीडीओ साहेब, तुम्हाला सुद्धा म्हणजे या वेळेला विनंती वजा सूचनाच आहे असं समजा. आणि हा प्रकार तुम्ही आता याच्यानंतर घडू देऊ नका, तुम्हाला विनंती आहे पुन्हा एकदा. त्याच्यामुळं आणि असे चौदा चौदा शाळा बिनशिक्षकाच्या ठेवू नका. ठीक आहे, धन्यवाद. पुढचा विषय आरोग्य विभागाचा आहे. आरोग्य विभागाच्या बाबतीमध्ये कोणाच्या काही सूचना